हॅलो, माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अशी रेसिपी दाखवणार आहे जी की खूप क्विक आणि इझी आहे. ती म्हणजे कोशिंबीर. आणि ती कशाची कोशिंबीर दाखवणार आहे तर काकडीची कोशिंबीर. तर आता काकडीची कोशिंबीर तर बहुतेक प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये एक किंवा दोन वेळा आठवड्यातनं होतच असेल, कारण काकडी बहुतेक सगळ्यांनाच आवडते. आणि आता येतोय उन्हाळा, त्यामुळे उन्हाळ्यासाठी तर काकडी हे उत्तम पर्याय आहे कोशिंबिरीसाठी म्हणजे. आणि उन्हाळ्यामध्ये काकडीची कोशिंबीर खायलाच हवी. आता काकडी ही विटॅमिन्समध्ये रिच असते, तिच्यामध्ये ए विटॅमिन आणि सी विटॅमिन भरपूर प्रमाणात असतं, शिवाय त्याच्यामध्ये फायबर पण असतं. त्याच्यामुळे हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी सुद्धा काकडी हा एक उत्तम पर्याय आहे. तर जे लोक डाएट करतात आहे त्यांच्यासाठी पण काकडीची कोशिंबीर हा एक उत्तम पर्याय आहे, कारण त्याच्यामध्ये वॉटर कंटेंटच जास्त असतो काकडीमध्ये, त्याच्यामुळे कॅलरीज कमी जातात आणि इतर लोकांसाठी सुद्धा तो एक खूप चांगला पर्याय आहे हेल्दी इटिंगचा. त्याच्यामुळे ही जी काकडीची कोशिंबीर आहे आज आपण ही बघूया. आणि मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला असं वाटेल की आज मी किचनमध्ये नाही आहे आणि तरी मी एक रेसिपी दाखवते. तर आज ही अशी रेसिपी आहे की ज्याच्यासाठी तुम्हाला गॅसची गरज नाही आहे, फोडणी नाही टाकायची आहे. तर त्याच्यामुळे आज मी इथनं ही रेसिपी शूट करते आहे. आणि आता आपण जाऊया, पाहूया की याच्यामध्ये आपल्याला काय काय साहित्य लागतं ते. आणि याच्यामध्ये साहित्य पण खूप कमी लागतं, त्याच्यामुळे मला असं वाटतं की ज्या कॉलेज गोईंग मुली आहेत किंवा ज्यांना ऑफिसला खूप सकाळी जाण्याची घाई असते आणि भाजीपोळी नुसती न्यायची, तर त्याच्याबरोबर तुम्ही एक कोशिंबीरसुद्धा नेऊ शकता अशा प्रकारची, जी की ज्याच्यामध्ये वेळ पण जास्त जात नाही, ती चटकन होते आणि स्वादिष्ट पण लागते. तर आता आपण साहित्य पाहूया.
तर याच्यासाठी लागणारं साहित्य जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे मेन दही, दाण्याचं कूट, थोडीशी साखर, मिरची, ती तुम्हाला हवी असेल तर टाका, पण त्याचा जो क्रंची टेस्ट लागते ती छान लागते, कोथिंबीर, मीठ आणि मेन इन्ग्रेडियंट म्हणजे काकडी.
पहिले काकडीची सालं काढून घेतली, त्याच्यानंतर काकडी एकदम बारीक चिरून घेतली. आता जितकी बारीक तुम्हाला चिरता येईल ती चिरायची. आणि तसं पाहिलं तर काकडी चोचवतात आणि त्यांनी ती जास्त टेस्टी होते, पण आजकाल विळी कमी लोकं वापरतात आणि विळीवर ती व्यवस्थित चोचवल्या जाते काकडी खरं. त्यामुळे आपण जर चाकूचा उपयोग करतोय तर जितकी आपल्याला बारीक ती चिरता येईल काकडी तितकीच ती कोशिंबीर टेस्टी होते. आणि आता याच्यामध्ये आपण सगळे इन्ग्रेडियंट्स घालूया. तसे तर काही जास्त नाहीच आहेत, मीठ, दाण्याचं कूट, मिरची, कोथिंबीर आणि दही, बस एवढ्या इन्ग्रेडियंट्सनी आणि थोडीशी साखरही घालू शकता तुम्ही. आणि मिक्स केल्याबरोबर काकडीची कोशिंबीर आपली छान तयार झाली. Healthy option.